सध्या ट्रेंडमध्ये असणारी ही जी तुम्ही माझ्या पाठी पाहताय, ही युरोपियन वॉल बोलतात याला, ही किंवा फ्रेंच वॉल. तर या वॉलबद्दल, अ, ही वॉल कशा पद्धतीने बनवली जाते, किती कमीत कमी खर्चात इतकी सुंदर वॉल आपण बनवू शकतो. हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा Shubh Jindagi या माझ्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी खूप महत्त्वाची माहिती देणार आहे, तर व्हिडिओ हा कंटिन्यू नक्की बघत राहा. अ, सध्या ट्रेंडमध्ये असणारी ही जी तुम्ही माझ्या पाठी पाहताय, ही युरोपियन वॉल बोलतात याला, ही किंवा फ्रेंच वॉल. तर या वॉलबद्दल, अ, ही वॉल कशा पद्धतीने बनवली जाते, किती कमीत कमी खर्चात इतकी सुंदर वॉल आपण बनवू शकतो हे पाहणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा मी आता तुम्हाला पूर्ण या वॉलचा लुक दाखवते, त्यानंतर आपण पुढची माहिती घेऊया. तर बघू शकता, अ, ही आहे हॉलमधली आमची वॉल, अ, सोफ्याच्या बॅक, अ, साईडची, जिला आम्ही हे मोल्डिंग केलेलं आहे, युरोपियन थीम केलेली आहे, जी सध्या खूप ट्रेंडमध्ये आहे आणि अगदी सोबर, सिंपल आणि दिसायला अगदी सुंदर अशी दिसते. या युरोपियन थीममुळे पूर्ण हॉलचा लुकच अगदी चेंज झाला आहे, तुम्ही बघू शकता. हे मोल्डिंग लावून म्हणजेच ही युरोपियन वॉल बनवून लिटरली आता एक सव्वा वर्ष होत आलं आहे आणि अजूनही याला काहीही इश्यू आलेला नाहीये. तर कशा पद्धतीने ही बनवली आहे की इतकी छान बनली ही, हे आपण आता जाणून घेणार आहोत. आम्ही जवळपास दोन हजार बावीसच्या सप्टेंबरमध्ये राहायला आहोत, आ-, आलो आहोत, पण मी आत्ता हा व्हिडिओ बनवतीये. त्याच्या पाठीमागे हेच रिझन आहे की आम्हालाच पाहायचं होतं की आम्ही हे जे केलंय ते खरंच परमनंटली चांगलं आहे का, की अ, लॉंग त्याची ड्युरेबिलिटी आहे का, की हे काय उचकटून वगैरे येतंय का, कलर वगैरे निघतोय का, हे पाहायचं होतं. आणि ते होऊ नये म्हणून आम्ही काय काय काळजी घेतली होती त्यावेळेला, हे देखील आता आपण बघणार आहोत. तर बेसिकली आम्ही ही जी वॉल बनवली आहे ना, अ, त्यासाठी हे जे आम्ही मोल्डिंग यूज केलंय ते आहे पी व्ही सी वालं. पी व्ही सी वालं असतं आणि आतून त्याच्यामध्ये पी ओ पी भरलेलं असतं, तर ते मोल्डिंग आहे हे. आणि जर का तुम्ही ही वॉल व्यवस्थित बघितली असेल तर तुम्हाला समजलं असेल की आम्ही दोन प्रकारच्या सायझेस यूज केले आहेत. अ, आतमधली ही जी साईज आहे ना, ही सोळा एम एम वाली आहे आणि ही बावीस एम एम वाली आहे. आणि यामध्ये तुम्ही जसं घ्याल त्या पद्धतीनं साईज मिळते. याच्यापेक्षा पण पुढच्या साईजेस असतात. मी तुम्हाला, अ, याचा एक स्क्रीनशॉट ॲड करते व्हिडिओमध्ये, म्हणजे तुम्हाला कळेल की कोणकोणत्या साईजमध्ये आणि कोणकोणत्या कलरमध्ये हे मोल्डिंग अवेलेबल असतात. आम्ही हा जो घेतला आहे तो आहे व्हाईट कलरमध्ये, अल्ट्रा व्हाईटवाला.
अ, जसं की गोल्डन, त्यामध्ये faint golden, dark golden, dark brown, black. जशी तुम्हाला तुमच्या वॉलची थीम बनवायची आहे त्या पद्धतीनं तुम्ही याचा कलर सुद्धा सिलेक्ट करू शकता. माझं आणि माझ्या मिस्टरांचं मात्र डिसाईड होतं की आम्हाला जी अ, वॉलचा जो कलर असणार आहे त्याच कलरमध्ये हे ठेवायचं होतं. जास्त ते असं पॉपअप झालं पाहिजे, उठून दिसलं पाहिजे, अशी आमची रिक्वायरमेंट बिलकुल नव्हती. आम्हाला ते एकदम सटल ठेवायचं होतं, सोबर ठेवायचं होतं. तर अ, तशा पद्धतीनं जसं आम्ही इमॅजिन केलं होतं तसं त्या पद्धतीने ही वॉल बनली सुद्धा. आणि हां, आता आपण बघणार आहोत की याच्यामध्ये प्रकार कोणते कोणते असतात. तर हे जसं आम्ही पीव्हीसीमध्ये घेतलं आहे आणि पीव्हीसीमध्ये काम करणं थोडं सगळ्यांपेक्षा अवघड असू शकतं, का ते आपण पुढे बघूया. तर एक तर एम डी एफमध्ये मिळतं, वुडनमध्ये मिळतं, अ, हे पीव्हीसीवालं आहे, एच डी एच एम आरवाल्यामध्ये मिळतं, चारकोलमध्ये पण मिळतं. तर असे खूप काही याच्यामध्ये प्रकार तुम्हाला मार्केटमध्ये सध्या अवेलेबल मिळतील, अ, कारण सध्या हे खूपच ट्रेंडमध्ये आहे, दिसायला फार सुंदर दिसतं त्यामुळं. अजून सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्ही हे लावताना कशा पद्धतीनं विचार केला आहे. हे लावताना आपण आतून याचं मेजरमेंट नसतं घ्यायचं. तर थोडक्यात ही जी पूर्ण वॉल आहे, आपल्याला जिथे सोफा ठेवायचा आहे आणि ज्या सोफ्याच्या बॅक साईडला आपल्याला हे बनवायचं आहे किंवा हॉलमधली एखादी फॉर एक्झाम्पल भिंत आहे, तर ह्या पूर्ण वॉलमध्ये आपल्याला ते कुठं आणि कशा पद्धतीनं ती डिझाईन करायची हे पहिलं ठरवलं जातं. त्यानंतर पेन्सिलनी याची डिझाईन मार्क केली जाते. हां, आमच्या आर्किटेक्चरला आम्ही ही आमची रिक्वायरमेंट सांगितली होती की मॅम आम्हाला हे इथं असं करायचं आहे. तर मॅडमनी त्या पद्धतीनं ती डिझाईन थ्री डीमध्ये बनवली होती, दाखवलं होतं आणि त्यानंतर त्यांनी ते ॲक्च्युअल मेजरमेंट वॉलची घेऊन अ, आणि याच्यामध्ये कुठली डिझाईन कशी बसेल त्या पद्धतीनं ते ठरवून अ, पेन्सिलनी अगदी एक्झॅक्टली एम एममध्ये डिझाईन मार्क करून दिली होती. हां, जसं की आम्ही त्यांना म्हटलं होतं की आम्हाला अशा दोन बॉक्समध्ये डिझाईन हवी आहे. हल्ली तर असं आहे की हे या दोन लाईन्स आहेत ना, याच्यामध्ये सुद्धा तुम्ही सिल्वर कलरची, गोल्ड कलरची अशी सुद्धा एक वेगळी लाईन टाकू शकता. ज्याला ज्याची जशी आवड आहे तसं ते करू शकतात. आम्हाला अगदी सिंपल ठेवायचं होतं. तर सुरुवातीला या वॉलचं मेजरमेंट घेऊन पेन्सिलने ते आखलं गेलं आणि त्यानंतर आम्ही जे पी व्ही सी मटेरियलमध्ये ह्या दोन लाईन मोल्डिंग हे आणलं होतं त्याला फोर्टी फाय डिग्रीमध्ये हे जे कॉर्नर्स असतात ना, तर हे आपल्याला फोर्टी फाय डिग्रीमध्ये कट करायला लागतं. तर ते आमच्या कार्पेंटर लोकांनी हे फोर्टी फाय डिग्रीमध्ये कट केलं. आणि तुम्हाला मला इथे सांगायचंय गंमत म्हणजे जे कार्पेंटर आमच्या घरात काम करायला होते त्यांनी ना पहिल्यांदा ही वॉल बनवली अशी, म्हणजे त्यांचा सुद्धा हा फर्स्ट एक्सपिरियन्स होता आणि आम्ही हा चान्स घेतला होता की त्यांना हे काम देण्याचं, की ते एक्सपिरियन्सवाले नव्हते, पण तरी सुद्धा तुम्ही बघू शकता की किती छान पद्धतीने हे टर्नआउट झालेलं आहे.
तर हे फोर्टी फाय डिग्रीमध्ये कट करणं सगळ्यात महत्त्वाचं. आणि जेव्हा पीव्हीसी वालं आपण हे लावतोय तेव्हा ही जी वॉल पाहताय तुम्ही, ही वॉल एका लाईनमध्ये, म्हणजे हिला एका काय बोलतात त्याला, चढ उतार नको आहे आपल्याला वॉलला. वॉल अगदी स्मूथ असायला हवी. आणि हे मोल्डिंग आम्ही कलर करण्यापूर्वी लावलेलं आहे. म्हणजेच जर का तुम्हाला हे असं करायचं असेल तर वॉल कलर करण्यापूर्वी हे मोल्डिंग लावून घ्यायचं आहे. आणि लावण्यासाठी काय यूज करतात किंवा आम्ही काय यूज केलंय की इतकं छान याचं फिनिशिंग आलंय, तर हे मोल्डिंग फिट करण्यासाठी खिळे वापरले गेलेले आहेत, छोटे मोल्ड्स वापरले गेलेले आहेत. त्याला हेडलेस मोल्ड्स असं बोलतात, तर ते वापरलेत. आणि ते लावताना असे डिरेक्टली घुसवलेले नसतात, तर ते तिरके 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 मारलेले असतात. आता तुम्ही जवळून बघा, जवळून बघितल्यानंतर तुम्हाला जाणवतंय का की कुठे आहे, कुठे खिळे मारलेत, कळतंय का? नाही कळत. अजून एक सगळ्यांना पडणारा प्रश्न महत्वाचा तो म्हणजे की हे मोल्डिंग केव्हा लावायचं? कलर करताना, कलर करण्याच्या अगोदर, प्रायमर एक शेड प्रायमरचा लावून नंतर, की केव्हा? तर आमच्या केसमध्ये आम्ही काय केलेलं आहे की रॉ वॉलवरती पहिल्यांदा मोल्डिंग करून घेतलं आहे आणि त्यानंतर जेव्हा पेंटर येईल त्या पेंटरने त्याला फिनिशिंग आणि कलरिंग केलेलं आहे. जसं की जिथे आपण तिरके तिरके ते स्क्रू मारतो जे हेडलेस असतात, त्याला हेड दिसत नसतो, त्यामुळे तो असा दिसून नाही, पण एक छोटंसं होल क्रिएट होतं तिथं, तर ते भरण्यासाठी जिप्सम यूज केलेला आहे त्यांनी. आणि त्यानंतर पूर्णपणे सगळीकडून मोल्डिंगला फिनिशिंग करून प्रायमर दिला गेला आहे. आणि त्यानंतर याला वरती हा ऑलरेडी अल्ट्रा व्हाईट होता, बट तरी सुद्धा थोडासा जरी कलर आपला भिंतीवरचा वेगळा असतो आणि मोल्डिंगचा वेगळा असतो, तर ते डिफरन्स जाणवू नये म्हणून पुन्हा त्याच्यावरती जो वॉलचा कलर आहे तो दिला गेला आहे. तर आम्ही इथे यूज केला आहे एशियनचा ग्लिट्स कलर. ग्लिट्स कलरमध्ये शेड आहे मॉर्निंग ग्लोरी, जो पूर्ण घरामध्ये आहे. म्हणजेच हे मोल्डिंग फक्त उठून आले त्यामधून, कलर असा वेगळा उठून नाही आला आणि आम्हाला तेच हवं होतं आणि तेच एक्झॅक्टली इथं साध्य झालेलं आहे. आणि आता आपण बघणार आहोत एक्झॅक्टली खर्च किती आला या सगळ्या गोष्टींना. तर ही जी सोळा एम एमच्या आतमधली पट्टी आहे पीव्हीसी, ती आठ फुटाची आम्हाला मिळाली होती तीनशे पंचवीस रुपयाला एक. म्हणजेच सुरुवातीला जेव्हा आपण ही डिझाईन बनवतो आणि हे आखून घेतलं जातं पेन्सिलने, तेव्हाच आपल्याला हे सगळं मेजरमेंट घेतल्यानंतर अंदाज येतो की आपल्याला किती पट्ट्या लागणार आहेत. कारण एक पट्टी ही आठ फुटाची असते आणि ती एक पट्टी सोळा एम एमची तीनशे पंचवीस रुपयाला आम्हाला मिळाली. आणि ही जी मोठी बावीस एम एमची जी पट्टी आहे ती जास्त काही महाग नाही, तिच्यापेक्षा फक्त पंचवीस रुपये एक्स्ट्रा, म्हणजेच साडेतीनशे रुपयाला एक पट्टी. तर आता तुम्ही हिशोब लावू शकता. अशा पद्धतीनं आम्हाला टोटल मोल्डिंग बनवण्यासाठी पंधरा पट्ट्या लागलेल्या आहेत आणि जवळपास फक्त पाच हजार रुपये मध्ये या मोल्डिंगला खर्च आला आहे. आणि वॉलला तर आपण कलर देतोच ना, तोच कलर त्यावरती फिरवला गेला आहे. आणि या व्यतिरिक्त जर का तुम्ही याचा कारागिरीचा म्हणजेच कार्पेंटरचा खर्च पकडला तर तो पूर्ण घराचं कार्पेंटिंग ज्यांनी केलं आहे त्यांच्याकडूनच आम्ही हे करून घेतलं आहे. त्यामुळं कार्पेंटिंगचा खर्च असा काही खूप आलेला नाहीये. आम्ही त्यांना स्वइच्छेने हजार रुपये दिले होते. तर थोडक्यात सहा हजारामध्ये इतकी सुंदर अशी ही फ्रेंच वॉल, ही युरोपियन वॉल बनवून रेडी झाली आहे. आणि नंतर जे काही याला सजवायचं आहे ते तुम्ही तुमच्या हिशोबाने कशाही पद्धतीने सजवू शकता. पण जर का तुम्हाला आमच्यासारखे इथे सेंटरला अशा या लाईट्स काढायच्या असतील तर मात्र मोल्डिंग करायच्या सुरुवातीलाच किंवा करतानाच इथे सेंटरचे मेजरमेंट घेऊन पॉइंट काढणं, असं आता आमच्या केसमध्ये इथून या बॉक्समधून हे कनेक्शन आलेलं आहे, तर हे ॲक्च्युली तिकडून आलेलं आहे वरून, आणि वरून येता येता ते इथून खाली घेतलं गेलं आहे. तर मग ती वायर, ती केबल हाईड करण्यासाठी जी जी काही प्रोव्हिजन आहे ती आपल्याला करावी लागणार आहे. तर हे अशा पद्धतीनं तुम्ही प्री प्लॅनिंग करून अगदी स्वस्तात मस्त युरोपियन वॉल बनवू शकता. तर सांगा मला की कसा वाटला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल, माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज do subscribe आणि इतरांनाही शेअर करा. जे कोणी नवीन फर्निचर बनवत असतील, ज्यांना कोणाला घर रिनोव्हेट करायचं असेल त्यांना स्वस्तात मस्त काहीतरी आयडिया आणि पूर्ण गायडन्स मिळून जाईल या व्हिडिओमधून. चला मग आजचा व्हिडिओ मी इकडेच एंड करते. नेहमीप्रमाणे पुन्हा भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि बाय.